आपण पाहत आहात अस्सल न्यूज महाराष्ट्र चॅनल. या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आदर्श विद्यालयात नवोगत विद्यार्थीचे स्वागत. शिरोली खेड तालुक्यातील शिरोली येथील आदर्श विद्यालयामध्ये नवगत विद्यार्थी स्वागताचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी इयत्ता आठवीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, खाऊ आणि गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. यासमयी शिरोली शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, आदर्श विद्यालयाचे गोविंद राक्षे, आदर्श उद्योजक माननीय चेअरमन विद्यमान संचालक कुलस्वामिनी अंबिका पतसंस्था शिरोली अतुल राक्षे या मान्यवरांनी इयत्ता आठवी व नववीच्या दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, खाऊ वाटप व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. सर्व मान्यवरांनी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी सदिच्छा आणि शुभेच्छा दिल्या. यावेळी आदर्श उद्योजक महेंद्र शेठ शिनकर, माननीय सरपंच जितेंद्र वाडेकर, माननीय सरपंच संजय शिंदे, फिल्म प्रोड्युसर नारायण सूर्यवंशी, ज्ञानज्योत विद्यालय आळंदीचे आदर्श मुख्याध्यापक विजय धाडवड, तसेच हरिभक्त पारायण शैलाताई वाडेकर, विद्यालयाचे मुख्याध्यापक मधुकर दौंडकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. पत्रकार दत्ता भगत सर यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोमनाथ सावंत यांनी केले. आभार प्रदर्शन सु सुधीर दशगुडे यांनी केले. विद्यार्थ्यांमध्ये खाऊ आणि शैक्षणिक साहित्य वाटप झाले याचे समाधान मिळाल्याचे व्यक्त करण्यात येत आहे. धन्यवाद.